चला तर मंडळी, 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होणारी चटपटीत अशी कैरीची भेळ. आणि खूप दिवस झाला यांचं चाललं होतं की थोडीशी भेळ बनव, तोंडाला चव नाही आहे, तोंडाला चव येईल माझ्या, म्हणून म्हटलं की त्यांनासुद्धा बनवावी आणि तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करावी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आहे ना, सीझन म्हटलं की ज्या त्या सीझनला आहे ना जी ती गोष्ट जी ती वस्तू बघा खाल्लीच गेली पाहिजे. खूप मस्त लागते ही भेळ आणि करायला अगदी साधी आणि सिंपल आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक मी परात घेतली आणि परातीमध्ये ना 2 मोठे कांदे बारीकसर असे चिरून घ्यायचे. भेळ म्हटलं ना तर भेळीसाठी अगदी बारीकसर कांदा चिरलेला खूप टेस्टी लागतो. यामध्ये ना एक तोतापुरी कैरी बारीक चिरून घातलेली आहे, एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि 3 बारीक चिरून अशा काकड्या घातलेल्या आहेत. यामध्ये अर्धी वाटी मी चुरमुरे घातलेले आहेत आणि इथं आहे ना पुणेरी शेव घेतलेली आहे, पुणेरी जो चिवडा असतो ना तो घेतलेला आहे. तर तो सुद्धा आहे ना मी एक वाटी घेतलेला आहे. म्हणजे सगळ्याचं प्रमाण जर म्हणाल ना चुरमुरे किंवा जो चिवडा घेतला आहे त्याचं, तर त्याचं प्रमाण आहे ना एकसारखंच घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं, शेव किंवा चुरमुरे जास्त दिसतात आणि शेव कमी पडते, म्हणून दोन्हीचं प्रमाण एकसारखंच घेतले. यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट घातलेले आणि चवीनुसार मीठ घातलेले. हे सगळे सगळे जिन्नस आहेत ना ते एकत्र करून घ्यायचेत. अगदी झटकीपट होती ही रेसिपी आणि खायला जर म्हणाल ना अगदी पोटभरीचा विषय होऊन जातो. यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा मी घातलेली आहे चिंच गुळाची चटणी आणि चिंच गुळाची चटणी ना हमखास घरामध्ये असते, नसेल तर आहे ना बाहेरून विकत सुद्धा घेऊ शकता, पण यामध्ये ना अवश्य घाला, खूप छान लागते याची टेस्ट. यावरती आहे ना वरतून थोडीशी मी हिरवीगार चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि बघू शकताय ही भेळ आहे ना करून अगदी तयार झालेली आहे. पण या भेळला आहे ना मुख्य जर आहे ना चव कशाने येत असेल ना तर ती चव येते कैरीमुळं. कैरीमुळे ना ही भेळ अगदी चटपटीत अशी लागते. आणि जर तुम्ही ट्रेननी किंवा बसनी प्रवास करत असाल ना तर बघा ट्रेनमध्ये तर आहे ना हमखास ही भेळ मिळते, पण बघितलं ना की अगदी तोंडाला पाणी सुटतं आणि घेतल्याशिवाय ना आपण राहू शकत नाही, इतकी छान लागते ही भेळ. पण ही भेळ जर तुम्ही घरी बनवली ना तर सगळे खातात, अगदी पोट भरस्तवर खातात. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि बाहेर जशी बघा पुरीसोबत ही भेळ खायला देतात ना तशीच मी आहे ना पुरीसोबत मुलांना सुद्धा खायला देणार आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना ही रेसिपी अगदी आवडेल. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जे कोणी आहे ना प्रवासाला जाणारे असतील ना ते सुद्धा आहे ना ही भेळ अगदी बरोबर सुद्धा घेऊन जाऊ शकतात, इतकी छान लागते आणि टिकते सुद्धा जास्त.